जी गोष्ट ऐकणं आवश्यक असतं, वाचणं आवश्यक असतं, त्यावर विचार करणं आवश्यक असतं, ती गोष्ट जर जनतेपर्यंत पोचत असेल आणि अशी गोष्ट जनतेपर्यंत पोचण्याने एका विचाराची, एका विचारधारेची हानी होत असेल तर तातडीनं अशी गोष्ट पोचू नये यासाठी एक दुसरीच गोष्ट उपस्थित केली जाते आणि तिचं मोठं मार्केटिंग केलं जातं. आणि मग ती मार्केटिंग एवढं जोरात सुरू असतं की जी महत्त्वाची गोष्ट आहे ती त्याखाली दबून जाते किंवा दबून जाण्याची शक्यता निर्माण होते. मित्रांनो, महाराष्ट्रात आणि देशात असंच घडलंय. गोष्ट अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर आहे. दोन स्त्रिया की ज्या स्त्रियांनी आपल्या विचाराने किंवा आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या समोर किंवा महाराष्ट्राला चर्चा करण्यास भाग पाडलेला आहे, त्या दोन स्त्रिया म्हणजे एक अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या सन्माननीय अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर आणि दुसऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर निलमताई गोरे. या दोघींची चर्चा महाराष्ट्रात आहे. ती का आहे, कशी आहे, काय घडलंय आणि काय घडणं आवश्यक होतं या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. अजूनही आपण जर Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे आपल्याला, ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मित्रांनो, मी सांगत होतो की दोन स्त्रिया आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या, या दोन स्त्रियाच्या कर्तृत्वाची, वक्तृत्वाची, व्यक्तित्वाची सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. एक आहेत अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या विद्यमान अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर आणि दुसऱ्या आहेत nilamgore, ज्या आता एकनाथ शिंदे शिवसेनेच्या नेत्या आहेत, महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती पदी त्या आजही विराजमान आहेत. काय घडलं की अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर तारा भवाळकर यांनी जे अध्यक्षीय भाषण केलं, ते अध्यक्षीय भाषण, त्या अध्यक्षीय भाषणातले मुद्दे हे महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारे होते किंवा महाराष्ट्र धर्म काय आहे हा नेमक्या शब्दामध्ये मांडणार होते. किंवा काहीही घडलं, कुणी कितीही डंका उडवला तर महाराष्ट्र हा पुरोगामीच आहे हे त्यांनी ठासून सांगितलेलं होतं. आणि महाराष्ट्राला पुरोगामी विचाराची शिकवण ही संतांनी दिली आहे असंही त्या ठासून आणि मजबूतीने बोलल्या होत्या. त्यांच्या भाषणाची देशभरामध्ये चर्चा आहे. अनेक जण त्यांची भाषणं पुन्हा पुन्हा ऐकतोय की साहित्य म्हणजे नेमकं काय, त्याची निर्मिती कशी होते, भाषा म्हणजे काय, त्या भाषेची निर्मिती झाली कशी, त्याचा विकास कसा झाला, या सगळ्या भाषेच्या विकासाला आणि भाषा आज जी मराठी भाषा आपण आज जी काही मजबूतीनं उभी आहे त्याला कोण नेमकं कारणीभूत आहे, या सगळ्या गोष्टीवर तारा भवाळकरांनी अत्यंत प्रभावीपणे आणि लोकांनी डोक्यावर घ्यावे असे विचार व्यक्त केले. आणि भवा भवाळकरांचं भाषण ऐकल्यानंतर अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाचं चीज झालं असं वाटून गेलं. हे साहित्य संमेलन दिल्लीत घडल्याने काही फरक पडणार नव्हता. पंतप्रधान narendramodi त्या कार्यक्रमाला उपस्थित होते किंवा त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं, त्यामुळे काही फरक पडणार नव्हता, किंवा sharadpawar स्वागताध्यक्ष होते त्यामुळे काही फरक पडणार नव्हता. विषय असा होता की तारा भवाळकर या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आहेत, त्या दिल्लीमध्ये राज्यकर्त्याला साक्ष ठेवून काय भाष्य करतात आणि त्यांच्या भाषणाचा काय अर्थ देश चालवणारी मंडळी, राज्य चालवणारी मंडळी घेतात याकडं सर्वांचं लक्ष होतं. आणि तारा भवाळकरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की नामोल्लेख कोणाचा केला नाही, अप्रत्यक्षपणे आपल्या अत्यंत शब्दांच्या चातुर्याने त्यांनी हे सांगितलं की हा महाराष्ट्र पांडुरंगाचा महाराष्ट्र आहे, <clears throat> समतेचा संदेश देणाऱ्या पांडुरंगाचा हा महाराष्ट्र आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे, संतांनी या महाराष्ट्राला घडवलंय, संतांची शिकवण या महाराष्ट्राच्या नसानसामध्ये भरलेली आहे. आणि कितीही त्याला जर कुणी कुठल्या विचारधारेनं महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला पुरोगामित्वाचं जरी म्हटलं तरी ते काही फायद्याचं होणार नाही किंवा उपयोगाचं होणार नाही, कोणाच्या म्हणण्याने काही फरक पडत नाही. महाराष्ट्र हा पुरोगामीच आहे आणि महाराष्ट्राचं पुरोगामित्व कायमपणे टिकलेलं आहे आणि महाराष्ट्राची भूमीच महाराष्ट्राचं ह्या पुरोगामीपणाची जतन करीत आहे. अत्यंत मजबूत आणि सुंदर असे विचार त्यांनी व्यक्त केले. राज्य कसं असावं, भाषा कशी असावी, लोकसंस्कृती कशी असावी यावरही त्यांनी भाष्य केलं. आणि आत्तापर्यंत साहित्य संमेलनाची अनेक झाली, साहित्य संमेलनामध्ये वादही अनेकदा होत राहिले, <clears throat> परंतु साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचं अलीकडच्या काळातलं गाजलेलं भाषण जर कोणतं असेल तर ते तारा भवाळकरांचं कालचं भाषण आहे असं मलाच नव्हे तर देशातल्या सर्वांनाच असं वाटतं, कारण तारा भवाळकरांनी अत्यंत सुंदर भाषण केलं. त्यांच्या भाषणाची देशभरामध्ये चर्चा असतानाच याच साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून निलमताई गोरे, ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या उपसभापती आहेत, आमदार आहेत, शिवसेनेच्या नेते आहेत, त्यांनी अतिशय थर्ड क्लास विधान केलं. मी त्याला थर्ड क्लास विधान असंच म्हणतो, किंवा खालच्या दर्जाचं विधान करून टाकलं की साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आम्ही कसं घडलो या परिसंवादामध्ये बोलत असताना तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्यावर, एखाद्या पक्षावर की ज्या पक्षाने तुम्हाला तीन तीन चार चार वेळेला आमदार केलं, पदं दिली, मोठं केलं, त्या पक्षावर जर तुम्ही साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून चिखलफेक करत असाल तर तुमच्या विचाराची उंची किती आहे ही कळते. एकीकडे तारा भवाळकरांनी मांडलेला विचार, एकीकडे तारा भवाळकरांचं संपूर्ण महाराष्ट्राला कवेत घेणारं भाषण, महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीला करे कवेत घेणारं भाषण, महाराष्ट्राच्या नागर संस्कृतीला क कवेत घेणारं भाषण, आणि दुसरीकडे निलमताई गोरे यांचे हे असले फडतूस विचार सध्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर चर्चेमध्ये आहेत. आता निलमताई गोरे म्हणजे कोणी भलत्या मोठ्या मोठी आसामी वगैरे ती काही नक्कीच नाही आहे, किंवा फार मोठी वैचारिक प्रगल्भता त्यांच्याकडे आहे, त्या तत्वज्ञ आहेत किंवा काय वेगळ्या दार्शनिक वगैरे आहेत, किंवा त्यांचं प्रचंड लेखन झालंय, वाचन झालंय, त्यांची पुस्तकं ग्रंथ प्रकाशित झालीत, किंवा त्यांनी राज्याच्या हितासाठी काही मोठी आंदोलनं केली आहेत, लोकचळवळी उभा केल्यात, असं काही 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 नाही. ते आपल्या व्यवसायातून राजकारणाची नाळ पकडून राजकारणामध्ये गेल्यात आणि पदं मिळवत राहिलेले आहेत. त्या सांगतायत की शिवसेनेमध्ये मी जेव्हा होते तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये ठाकरे यांच्याकडे मर्सिडीज दोन गाड्या दिल्यानंतर एक पद मिळत होतं. अशी भाषा करणं, मिळत होतं का नाही मिळत होतं, मर्सिडीज दिल्या जात होत्या का नाही दिल्या जात होत्या, हा आजच्या माझ्या माझ्या चर्चेचा विषय नाही. कारण कुठलाच राजकीय पक्ष हा धुतला तांदूळ नाही याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आज भारतीय जनता पार्टीची देशामध्ये जी हजारो कोटीची संपत्ती उभी राहते आहे ती काही जमिनीतून येत नाही, ती अशाच पद्धतीने येते आणि कुणीतरी अशा पद्धतीने दिलेल्या संपत्तीतूनच भारतीय जनता पार्टी आपल्या टोलेजंग इमारती दे दिल्लीच्या राजधानीच्या ठिकाणी उभा करत आहे. कुठलाही पक्ष असो, त्या पक्षाकडं पैसा, देणगी, गाड्या या सगळ्या गोष्टी ह्या त्या राजकीय पक्षाची ती एक पद्धत आहे, ती मेथड आहे. परंतु साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आपल्याला जर सन्मानानं निमंत्रण दिलंच असेल, म्हणजे ठरलं असं होतं की सगळ्यांनाच त्या कार्यक्रमामध्ये संधी मिळाली पाहिजे. sharadpawar जर त्या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे हे असतील, स्वागताध्यक्ष असतील तर बाकीच्या सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी रमेश प्रभू, डॉक्टर रमेश प्रभू यांना या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं किंवा काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज चव्हाण यांनाही काँग बोलवलेलं होतं आणि त्यातसुद्धा nilamgore यांना बोलवलं होतं. खरं तर साहित्य महामंडळाची किंवा आयोजकांची ही सर्वात मोठी चूक आहे की nilamgore यांना या कार्यक्रमाला बोलवलं पाहिजे आणि त्या कशा घडलेल्या आहेत यावर चर्चा घडवून आणली पाहिजे असं साहित्य महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांना वाटणं हीच मुळात अत्यंत मोठी चूक होती. कारण गोरे तेवढ्या लायकीच्या तितक्या लायकीच्या आहेत की नाही हे तपासणं आवश्यक होतं आणि हे तपासण्या अगोदरच त्यांनी आपल्या पक्षाच्या माजी आपल्या माजी पक्षाच्या अध्यक्षावर अशा पद्धतीची चिखलफेक केली. गोरे हे विसरून गेल्या की आपण बहु भारिप बहुजन महासंघात होतो, तिथून आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो, राष्ट्रवादीमधून आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला. म्हणजे निष्ठा वगैरे आहे हा शब्द किंवा प्रामाणिकपणा, पक्षाची एकनिष्ठपणा हा आपल्या ठाई नाही, आपल्या हिताचं नाही घडलं, आपल्या मनासारखं नाही घडलं की तातडीने त्या पक्षाचा त्याग करून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्या व्यक्तींनी साहित्य महामंडळाच्या किंवा साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्यावर अशा पद्धतीचे आरोप करावेत हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. महाराष्ट्रातली टीका टिप्पणी आपण चालवून घेतो, पण तुम्ही दिल्लीत आहात, देशाच्या राजधानीमध्ये आहात, तुमच्या प्रत्येक शब्दाची देशामध्ये चर्चा होणार आहे, एवढी जाणीव जर तुम्हाला नसेल तर तुम्ही त्या पदापर्यंत किंवा त्या कार्यक्रमापर्यंत पोहोचण्याच्या लायकीच्या नक्कीच नाही. बघा, एकीकडे तारा भवाळकर या महाराष्ट्रातल्याच आहेत, त्यांनी संपूर्ण देशातल्या विद्वानांनी विचार करावा, सर्व भाषेच्या लोकांनी विचार करावा आणि भाषेचं सौंदर्य काय असतं, भाषा कशी जपायची असते, भाषा कशी वाढवायची असते याचा अभ्यास देशातल्या प्रत्येकाने करावा. इतकं सुंदर, इतकं जमिनी लेवलचं वास्तववादी भाषण करणाऱ्या तारा भवाळकर एकीकडे आणि दुसरीकडे आपले विचार किती खालच्या दर्जाचे असू शकतात हे दाखवणाऱ्या nilamgore या दोघांची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मी सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये असं म्हणालो होतो की चांगला विचार आहे तारा भवाळकरांचा की हा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आपली मातृभाषा मराठी ही आपण सर्वांनी जपली पाहिजे आणि ती बोलण्यातून जपली पाहिजे. केवळ आपण मराठी लिहून चालणार नाही किंवा मराठी आपण केवळ ऐकून चालणार नाही, तर ते आपण स्वतः बोलली पाहिजे आणि बोलण्याने भाषेचं जतन होतं आणि त्यासाठी आपण आपल्या भाषेवर प्रेम केलं पाहिजे. मग आपली ही जी मातृभाषा मराठी आहे या मराठीचा विकास करण्याची जबाबदारी शासनाची नसते, सरकारची नसते, तर ती आपल्या सर्वांची असते. अशा पद्धतीचा सुंदर विचार भवाळकर व्यक्त करतात. तर दुसरीकडे या मॅडम गोरे मॅडम ज्या आहेत, या गोरे मॅडम महाराष्ट्राच्या दुसऱ्या संस्कृतीचं दर्शन घडवतात. म्हणजे बघा, दोन संस्कृती महाराष्ट्रामध्ये कशी आहे, उच्च पातळीवर, सर्वोच्च पातळीवर असलेली तारा भवाळकरांच्या रूपामध्ये असलेली एक संस्कृती जी की संपूर्ण महाराष्ट्राला विचार करायला भाग पाडते, आणि दुसरीकडं nilamgore यांच्यासारखी अगदी खालच्या पातळीची संस्कृती की जी संपूर्ण महाराष्ट्राला या व्यक्तीचा, या प्रवृत्तीचा, या विधानाचा निषेध करायला भाग पडते. अशा पद्धतीच्या या दोन संस्कृतीचं दर्शन महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये आपण सर्वांना घडलेलं आहे. आपण सर्वजण ऐकतो आहोत. nilamgore यांना कोणीही फार महत्त्व देऊ नका, त्यांच्यावरचं लिहिलेलं ऐकू नका. त्यांचंही काही समाज माध्यमात असेल किंवा डिजिटल मीडियामध्ये असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये असेल, त्याला काही महत्त्व देऊ नका, ते सोडून द्या विषय. nilamgore कोणीच नाही आहे, त्यांना एवढं महत्त्व देण्याची आवश्यकता नक्की नाही. परंतु अजूनही आपण जर तारा भवाळकरांचं भाषण ऐकलं नसेल तर मी आपल्याला नम्रपणाने विनंती करणार आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला विनंती करणार आहे. तसं प्रत्येक मराठी माणसाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने छावा हा चित्रपट पाहिला पाहिजे अशा पद्धतीचा दावा केला जातो. तसंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तारा भवाळकर यांचं भाषण सुद्धा ऐकलं पाहिजे. आणि आपण कोण आहोत, आपली संस्कृती काय आहे, आपली भाषा कशी आहे, लोकसंस्कृती कशी आहे, नागर संस्कृती कशी आहे आणि आपण कशा पद्धतीनं या सगळ्या संस्कृतीचं जतन करत करत पुढे चाललेलो आहोत आणि ते जतन करण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला काय करणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टीचा बोध आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. एकाच ओळीत सांगायचं असं तर सोडा हे nilamgore वगैरे ह्या गोष्टी आहेत नाही, सोडा, त्याला काही फार महत्त्व आपण देऊ नका आणि सर्च करा तारा भवाळकरांचं भाषण आणि ते वेळ काढून शांतपणाने जरूर ऐका. आज इतकंच. अशाच <clears throat> महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.